नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे नवीन वीज कनेक्शनसाठी घरगुती मीटरसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, संपूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर यावरती क्लिक करून तुम्हाला आता आपल्याला इथं क्लिक करायचं आहे न्यू कनेक्शन रिक्वेस्ट. तर आपल्याला नवीन अर्ज करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि टॅक्स पावती लागणार आहे. जर कोणकोणते दुसरे सुद्धा डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये अपलोड करण्यासाठी ते सुद्धा इथं सांगणार आहे. तर इथं सर्वप्रथम न्यू कनेक्शन रिक्वेस्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता जे काही आपल्याला पेमेंट येईल इथं किती, 630 रुपये जे काही कोटेशन इथं येणार आहे. तर यासाठी सर्वप्रथम यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा आहे न्यू कनेक्शन रिक्वेस्ट, तर आता आपल्याला घरगुती जे काही वीज कनेक्शन घ्यायचं आहे त्यासाठी जे काही पहिल्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे औद्योगिकसाठी आहे, त्यानंतर ॲग्रिकल्चर, तर आपल्याला कुठेही करायचं नाही, फक्त घरगुतीसाठी पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला कॅटेगरी येईल. तर यामध्ये पहिले जे कॅटेगरी यामध्ये LT supply पहिलंच ऑप्शन इथं जे काही सिलेक्ट करायचं आपल्याला पहिल्या नंबरचं ऑप्शन. जे कोणी घरगुती कनेक्शनसाठी अर्ज करत असाल तर ते पहिलं ऑप्शन इथं सिलेक्ट करा. तर आता यामध्ये पहिला आणि दुसरं यामध्ये परमनंट पाहिजे की टेम्पोररी, हमेशासाठी आपल्याला पाहिजे तर आपण परमनंट इथं सिलेक्ट करणार आहे, पहिलंच ऑप्शन इथं सिलेक्ट करणार आहे. तर आता कोणाच्या नावानं फॉर्म भरायचा, श्रीमती असेल तर इथं श्रीमती सिलेक्ट करा, मिस्टर असेल तर मिस्टरवरती सिलेक्ट करा. तर इथं नाव तुम्हाला टाकायचं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं ऑटोमॅटिकली तुमचं संपूर्ण नाव इथं येऊन जाईल. तर इथं यामध्ये तुम्हाला सर्व्हिसेसच्या जागी अदर सिलेक्ट करायचं आहे, आपलं जे काही कुपोषणच आहे त्यामध्ये. यानंतर SC आहे, OBC आहे, ST आहे किंवा तुम्ही ओपन आहात OBC SC ST, तर चार कॅटेगरी आहे. ओपन जर केले तर तुम्हाला काही टाकायची आवश्यकता नाही. जर तुम्ही SC ST जर टाकलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. तर इथं कन्झ्युमर नंबर, जे की तुमच्या घरापासला एखाद्याचा लाईट बिल कन्झ्युमर नंबर तुम्हाला टाकायचा आहे, बिलावरचा नंबर तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर तिथं जे काही ॲड्रेस टाकायचा आहे इथं तुम्ही तुमच्या गावाचं नाव टाकलं सुद्धा तरी चालेल, इथं तुमचा ॲड्रेस टाकून द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर इथं जे काही आपण हे खालची जी डिटेल्स आहे, त्यानंतर इथं आपलं जे काही तालुका आहे, डिस्ट्रिक्ट आहे, हे कधी येणार आहे, जेव्हा आपण कन्झ्युमर नंबर टाकेल तेव्हा तुमचा जिल्हा इथं येणार आहे. तर इथं संपूर्ण डिटेल्स भरून घ्यायचे आहे, तुमचा जिल्हा, तालुका, व्हिलेज, त्यानंतर तुमचं जे काही जवळचं येते ते जवळचं तुमचा पिनकोड वगैरे तुम्हाला तिथं संपूर्ण येऊन जाईल. तर हे सुद्धा मी सांगणार आहे कशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे ते. तर इथं आपण जे काही ग्राहक क्रमांक टाकल्यावर येईल, इथं तुम्हाला तुमचा व्यवस्थित मोबाईल नंबर टाकायचा आहे. OTP येते तुम्हाला 2-3, तर यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. ईमेल ID सोडलं तरी चालेल, बाकी काही टाकायची आवश्यकता नाही. या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे तर आपली संपूर्ण डिटेल्स इथे ऑटोमॅटिकली भरून येऊन जाईल. फक्त आपल्याला टाईप ऑफ इथं सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये जे की आपल्यामध्ये इथं भाड्याने केलेलं असेल तर जे काही खालच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे कोणी भाड्या तत्वावर घेतलेलं राहते तर आपल्याला स्वतः ओनर आहोत आपण, तर इथं काय करायचं आहे, स्वतः ओनर सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही या भाड्या तत्वावर जर केलं तर त्याचे प्रोसेस इथं वेगळी येते. तर काहीच नाही, सेम प्रोसेस आहे. तर आपण ओनर सिलेक्ट केलेलं आहे. रेसिडेंटल खालीसुद्धा करायचं आहे, इथे सुद्धा रेसिडेंटल, इथं ग्रुप हाऊस BPL इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सर्व तुम्हाला जशी मी प्रोसेस करेल तर इथं एकच ऑप्शन येईल. तर हे जे ऑप्शन तुम्हाला दिसतील तर या पहिलं जे ऑप्शन आहे इथं नो तुम्हाला करायचं आहे. तर आता लोड किती पाहिजे तुम्हाला, 0.5 पाहिजे, 0.2 पाहिजे. जेवढा लोड तुम्ही देसाल, जास्ती देसाल तेवढं तुमचं कोटेशन वाढून येईल. तर इथं मी 0.2 इथं टाकणार आहे. तर इथं तुम्हाला जे काही एक टाकून द्यायचं आहे, काहीच करायचं नाही, खाली एक टाकायचं आहे. आता ही नवीन प्रोसेस इथं आलेली आहे. तर आता 3 फेज पाहिजे की सिंगल फेज ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला 3 फेज नाही पाहिजे, सिंगल फेजच पाहिजे घरगुतीसाठी. तर सिंगल फेजवरती मी क्लिक करणार आहे. तर इथं तुम्हाला जर तुमचा आधार कार्ड नंबर द्यायचा असेल तर तुम्ही इथून चेकबॉक्सवरती क्लिक करून आधार नंबर टाकून OTP पाठवून इथं देऊ शकता. अन्यथा जे काही चेकबॉक्स अनबॉक्स करून टाका, आधार नंबर टाकायची आवश्यकता नाही. तर इथं तुम्हाला तुमचा विलेज टाका, ते चेकबॉक्सवरती खाली क्लिक करा, OTP send करा. तर आता आपण संपूर्ण डिटेल्स भरून घेऊ, त्यानंतर OTP send करणार आहोत. तर आता आपण कंझ्युमर नंबर सुद्धा टाकलेला आहे. तर खाली आपला जिल्हा इथं आलेला आहे, त्या तालुका सुद्धा इथं आलेला आहे, जे की आपण कंझ्युमर नंबर टाकलेला आहे. त्यानंतर इथं जे की आपल्याला पिनकोड सुद्धा इथं येऊन जाईल. एखाद्या डेमोसाठी आपण सिलेक्ट करू तर व्हिलेजची लिस्ट इथं ओपन होईल. एखादं व्हिलेज जर तुम्ही सिलेक्ट केलं तर इथं जे काही पिनकोड आहे तिथं पिनकोड येऊन जाईल. तुमचं जवळचं जे आहे किंवा तुमच्या गावाचा पिनकोड इथं सिलेक्ट करायचं, तुमचं गाव वगैरे दिसेल किंवा तुमच्या जवळचं जे काही सबस्टेशन असेल त्याचा पिनकोड तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. संपूर्ण डिटेल्स भरून घेऊ आपण. त्यानंतर जनरेट OTP वरती क्लिक करू. OTP send झालेला आहे, OTP सुद्धा आपल्याला आलेला आहे, जे की आपण पहिले सांगितलं होतं की मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, त्यावरती OTP येईल. OTP आपल्याला आलेला आहे. <clears throat> OTP आपण इथे एंटर केलेला आहे. सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर आता बरेच वेळा काय होते, फक्त असंच प्रोसेस होत राहते. तर आपल्या मोबाईलवरती अप्लिकेशन ID येऊन जाते. तर अप्लिकेशन ID जर तुमच्या मोबाईलवर आलेली असेल तर बॅक या, काही करायची आवश्यकता नाही, बॅक यायचं आहे. तर इथं बरेच वेळा काय होते, ही प्रोसेस अशीच चालू राहते. त्यासाठी जर तुम्हाला अप्लिकेशन ID आलेलं असेल तर डायरेक्ट बॅक या. तर आता हे दुसऱ्याची सुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही याच पोर्टलवरती येऊन तिथं जाऊ शकता. तर तुम्हाला एकदम खाली यायचं आहे, कुठे यायचं आहे, इथं जे की डॉक्युमेंट्स अपलोडिंगमध्ये जे की या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, अपलोड तुम्हाला दिसेल. तर न्यू कनेक्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ट्रॅक स्टेटस जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे किंवा याची डायरेक्टली लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अप्लिकेशन नंबर आहे, कंझ्युमर नंबर आहे, तर इथं अप्लिकेशन नंबर इथं टाकून देऊ, कॅप्चा टाकून देऊ आणि तुम्हाला जे की इथं क्लिक हेअरवरती तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. तर यावरती एक OTP जाईल. तर आता आपण आपला अप्लिकेशन ID number टाकून घेऊ. त्यानंतर क्लिक हेअरवरती आपण क्लिक करू. तर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल. तर आता आपल्याला जे की आपले डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे राहते, तर इथं आपल्याला OTP send झालेला आहे, OTP देखील आलेला आहे. तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. OTP टाकल्याच्या नंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला आपले संपूर्ण डिटेल्स दाखवेल. त्यानंतर खाली आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड जे की निळ्या कलरमध्ये इथं दिसत असेल तुम्हाला पॉपअप मेसेज, तर इन्फॉर्मेशन ब्लर केलेलं आहे त्यामुळे. तर इथं तुम्हाला जे की आपण इथं डॉक्युमेंट्स अपलोडवरती क्लिक करायचं. तर आता डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये तुमच्याकडे घर टॅक्स पावती सर्वांकडेच राहते. त्यानंतर आधार कार्ड, तुम्हाला हे दोन गोष्टी अपलोड करायच्या आहे व्यवस्थित क्लिअरपणे. तर इथं आपला जो काही मोबाईल नंबर आहे, पहिल्या ऑप्शनमध्ये आपला मोबाईल नंबर टाका. तर इथं ID प्रूफमध्ये एकदम खालून 2 नंबरचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही आधार कार्ड अपलोड करायचं असेल तर पॅन कार्ड अपलोड करू शकता, वोटर कार्ड अपलोड करू शकता, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन, जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते त्यापैकी कोणतंही एखादं अपलोड करू शकता. आधार कार्डसाठी खालून 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर इथं घर टॅक्स पावती जे काही दुसरा पर्याय आपल्याला आहे, तर यामध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड, तर इथं मी टॅक्स पावती इथं अपलोड करणार आहे. तर तुमच्याकडे स्टॅम्प पेपर असेल, सातबारा असेल, तुम्ही कोणताही एक डॉक्युमेंट्स यामधून सिलेक्ट करून अपलोड करू शकता. तर इथं आपण पहिल्यामध्ये आधार कार्ड सिलेक्ट केलं होतं, तर मी इथून आधार घेत आहे. दुसऱ्यामध्ये जे की इथं आपण घर टॅक्स पावती घेतलेली आहे, तर हे तुम्हाला व्यवस्थित डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. जे जर जास्ती केबीच्या वर असेल तर तुमचं इथं घेणार नाही आहे. तर तुम्हाला इथं साईजसुद्धा दाखवलेली आहे की किती साईजमध्ये तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. तर ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपले डॉक्युमेंट्स इथं तुम्हाला दाखवेल की आपले डॉक्युमेंट्स इथं यशस्वीरित्या सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. तर डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याच्या नंतर पुन्हा तीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर पुन्हाच आपल्याला अप्लिकेशन ID number टाकून, कॅप्चर टाकून क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. तर हे प्रोसेस केल्याच्या नंतर आता आपल्याला शेवटचा जो काही पर्याय येते ते म्हणजे पेमेंट. तर इथून आपलं पेमेंट करून घ्यायचं आहे. पावती जर काढायची असेल तर सेम हेच प्रोसेस करायचे, हेच प्रोसेस करायची आहे. तर इथं पेमेंटचं ऑप्शन येणार नाही. एकदम खाली आल्याच्या नंतर आपल्याला दाखवेल की इथं आपल्या डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. तर इथून तुम्ही तुमची प्रिंट म्हणून हे ऑप्शन येईल इथं पेमेंट झाल्याच्या नंतर. तर इथं पेनावरती क्लिक करून, जसं आपण पेनावरती क्लिक करत आहे तर इथून तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं पेमेंट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म इथून भरून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर याच पद्धतीने तुमचं पेमेंट झाल्याच्या नंतर इथूनच तुमची प्रिंटआउट निघेल. हेच प्रोसेस करायची आहे, लॉग इन करायचं आहे अप्लिकेशन नंबर टाकून. तर इथून 630 रुपयाचं जे काही पेमेंट येते हे तुमच्या लोडनुसार येते. तुमचा लोड जेवढा जास्ती तेवढं तुमचं कोटेशन जास्ती येणार आहे. <clears throat> तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते नवीन कनेक्शनसाठी अर्ज करू शकता. तरी काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इथून तुम्ही PhonePe, debit card, credit card, net banking कशाच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. अप्लिकेशन नंबर टाकून, कॅप्चा टाकून पुन्हा इथून लॉग इन करून तुम्ही तुमची प्रिंटआउट काढून जे की जिथं तुम्हाला अर्ज द्यायचा आहे तिथं तुम्ही देऊ शकता. सबस्टेशनवरती नेऊन द्यायचा आहे.